राज्यात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असले तरी महायुतीत म्हणावी तशी वातावरण निर्मिती अजून झालेली दिसत नाही. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी तर याची जास्त चर्चा होऊ लागली. त्यात जेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेत उद्धव ठाकरेंना जी ऑफर दिली त्यानंतर तर एक वेगळी चर्चा आता होऊ लागली. मुंबई महानगरपालिका निवडणूक भाजपसाठी अत्यंत प्रतिष्ठेची बनली. त्यामुळे मुंबई काबीज करण्यासाठी जे शक्य ते सर्व काही करण्याची भाजपाची आता रणनीती आहे. आता या सगळ्या रणनीतीचाच भाग म्हणून भाजपा एकनाथ शिंदेंना मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वतंत्र लढण्यास बाध्य करत असल्याची एक थिअरी मांडली जाते. खास करून निवडणुकीच्या आधी युती करण्यापेक्षा निवडणुकीनंतर युती करण्यासाठी भाजपा जोर बैठका मारत असल्याचं दिसून येत आहे. गमतीत का असेना, परंतु एकीकडे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेली सत्तेत सहभागी होण्याची ऑफर, त्याच्या दोन दिवसांनी देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची एकाच हॉटेलमध्ये झालेली कथित भेट, हे सर्व बघता एकनाथ शिंदे स्वतःला काही प्रमाणावरती अनसिक्युअर फील करत असल्याची स्थिती आहे. मुंबई पालिका निवडणुकीसाठी भाजपा एकनाथ शिंदेंना का स्वतंत्र लढण्यास सांगते याची काही कारणं समजून घेऊया. पहिलं कारण, एकनाथ शिंदे मुंबई महानगरपालिकेत भाजपला जड जाणार असं मुंबईतील भाजपा पदाधिकाऱ्यांचं मत. शिवसेना आणि मुंबई हे घट्ट नातं. एकनाथ शिंदे मुंबई व ठाण्यावरील आपली पकड काही केल्यास सैल करायला तयार नाही. मुंबई महानगरपालिकेत आपल्याच पक्षाचा महापौर बसावा अशी भाजपा आणि एकनाथ शिंदे या दोघांचीही महत्वाकांक्षा. अशा वेळी एकनाथ शिंदे जागा वाटपात पुन्हा घोळ घालू शकतात ही शक्यता लक्षात घेता भाजपानं आतापासूनच एकनाथ शिंदेंचं काटूक मोडण्याचा प्रयत्न चालवला. एकनाथ शिंदेंना जागा देण्यापेक्षा त्यांना स्वतंत्र निवडणूक लढवण्याची रणनीती भाजपानं आखली. भाजपचे दोन उद्देश यातून साध्य होणार आहे. एकतर जागा वाटपात भाजपची डोकेदुखी थांबेल आणि दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंची मुंबईत किती उपयुक्तता आहे याची पडताळणी देखील भाजपाला या निमित्ताने करता येईल. दुसरं कारण, मुंबई वगळता ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक या महत्त्वाच्या महानगरपालिकांवरही शिंदेंचा डोळा आहे. त्यात ठाणे हा तर शिंदेंचा बालेकिल्ला समजला जातो. ठाण्यात देखील भाजपला आपला महापौर बसवायचा आहे आणि त्यासाठी भाजपा आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून आपली खेळी खेळली जाते. ठाण्यावर भाजपचा आधीपासूनच हक्क सांगण्यात येतोय. अगदी विधानसभा निवडणुकीत देखील ठाणे जिल्ह्यातील उमेदवारीवरून भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खटके उडताना आपण पाहिले होते. अशा वेळी महानगरपालिका निवडणुकीत शिंदेंना एकटं पाडून भाजपा सर्वच मोठ्या महानगरपालिकांमध्ये शत प्रतिशत भाजपची सत्ता आणू बघतोय. नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते भाजपनं आपल्या गळाला लावून नाशिकमध्येही एकनाथ शिंदेंची कोंडी केलेली दिसते. तिसरं कारण, शिंदेंना एकटं लढण्यास सांगण्याचं तिसरं कारण म्हणजे भाजपला शिंदेंचं घोंगड भिजवत ठेवायचंय, अंगावरून उतरवायचंय. याच कारणातून शिंदेंची महत्वाकांक्षा कमी होईल असं वाटतंय. अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्यात महायुतीला यश आल्यावर भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. परंतु असं असतानाही मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसणारे एकनाथ शिंदे आपण सर्वांनी पाहिलेत. केवळ कामगिरी चांगली केली या बळावर संख्याबळ कमी असतानाही मुख्यमंत्रीपदाची संधी मिळायला हवी असा शिंदेंचा अट्टहास होता. कधी ते गावी जाऊन बसायचे तर कधी मंत्रिमंडळ बैठकांना दांडी मारायचे. हे सर्व बघता शिंदे जड जात आहेत की काय म्हणून आता भाजपकडून त्यांना कंट्रोल केलं जात आहे. महापालिका निवडणुकीतही शिंदेंची अतिमहत्वाकांक्षा नडायला नको म्हणून भाजपकडून ही खेळी खेळली जात असल्याचं देखील म्हटलं जात आहे. चौथं कारण म्हणजे एकनाथ शिंदेंना स्थानिक पातळीवर कमकुवत करणं. एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांसोबत रमणारे नेते म्हणून ओळखले जातात. सीएम म्हणजे कॉमन मॅन अशी संकल्पना मांडून त्यांनी सर्वसामान्य लोकांशी आपली नाळ जोडली असल्याचं दाखवून दिलं. एकनाथ शिंदे हे रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत. शिंदेंचा सर्वसामान्य लोकांशी असलेला टच त्यांना निवडणुकीमध्ये महत्त्वपूर्ण ठरत असतो. हेच कनेक्शन कुठेतरी भाजपला जड जाताना दिसत आहे. स्थानिक पातळीवरती एकनाथ शिंदे गटाला आवाक्यात आणणं भाजपला महत्त्वपूर्ण वाटतंय. मग अशा वेळी पालिका निवडणुकींमध्ये शिंदेंना अधिकची ढील न देता त्यांना लगाम घालणं ही देखील भाजपची स्ट्रॅटर्जी असू शकते. म्हणून एकनाथ शिंदेंना स्वबळावर लढण्यास सांगून भाजपासारख्या राष्ट्रीय पक्षाचा कुठल्याही प्रकारचा ॲडव्हान्टेज शिंदेंना मिळणार नाही याची पूर्ण काळजी भाजपनं घेतली. एकनाथ शिंदेंना साईडलाईन करायचंय, एकनाथ शिंदेंना हटवायचंय, एकनाथ शिंदेंवर कंट्रोल मिळायचंय, एकनाथ शिंदेंना पळूही द्यायचं नाही आणि चालूही द्यायचं नाही. एकनाथ शिंदेंभोवती आखले जाणारे चक्रव्यूह सांगतात की एकनाथ शिंदे शंभर टक्के जड जात आहेत. आता एकनाथ शिंदेंचा कार्यक्रम त्यांचेच पक्ष, त्यांचेच मित्रपक्ष ठरवून करतात की एकनाथ शिंदेंचे मंत्रीच त्यांना अडचणीत आणून त्यांचा कार्यक्रम लावतात, या सगळ्याच गोष्टी बघण्यासारख्या. एकनाथ शिंदेंचं लॉंग टर्मचं राजकारण किती धोक्यात आहे हे छोट्या छोट्या गोष्टींवरून समजून येत आहे. आता निभावून घेतात, सर गोड्या पाणी पी असं म्हणतात तोपर्यंत ठीक, पण फार काळ तग धरेल असं चित्र नाही. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.